आपण पाहताय PRAHAAR TV, सत्यमेव व्रतम.
राज्यातील शाळांमध्ये तिसरी भाषा म्हणून हिंदीची सक्ती करण्याचा निर्णय अद्यापही मागे न घेतल्यानं मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला इशारा दिलाय. इतकंच नाही तर शाळांनीही हिंदी भाषा शिकवतानाच कशा हे पाहतो असा इशारा दिलाय. याआधी सरकारला 2 पत्र लिहिणाऱ्या राज ठाकरेंनी तिसरं पत्र शाळेच्या मुख्याध्यापकांना लिहिलं आहे. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या विषयावर खोटं बोलत असल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. महाराष्ट्रातील शाळेच्या मुख्याध्यापकांना मी आज तिसरं पत्र पाठवणार आहे. हे पत्र 5 दिवसांपूर्वी तयार होतं. या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी माझं बोलणं झालं होतं. त्यांनी निर्णय मागे घेण्याचं आश्वासन दिलं होतं, अशी माहिती राज ठाकरेंनी दिली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यावर राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा दाखला देत असल्यासंदर्भात विचारण्यात आलं असता ते म्हणाले की मुख्यमंत्री खोटं बोलत आहेत. केंद्र सरकारनं राज्यांना स्थानिक गोष्टीचा विचार करून निर्णय घ्यावा असं सांगितलंय, त्यामुळे हा केंद्राचा विषय नाही. मला नेमकं काय राजकारण सुरू आहे हे समजत नाहीये. या गोष्टींची खरंच गरज आहे का? आपण सगळे इथं शिकलो आहोत ना? आपण जे हिंदी बोलतो तेव्हा त्यासाठी सुद्धा शाळेत जातो का? भाषा शिकू शकतो पण ती लादली जातीये का? उत्तर प्रदेश, बिहारमध्ये तिसरी भाषा म्हणून मराठी शिकवणार आहात का? यांच्या गुजरात राज्यातही सक्ती नाही तर हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय पक्षानं याचा विचार करायला हवा. जर मराठी भाषाच मेली तर काय होणार? आपण सर्वांनी नीट विचार करायला हवा. एकदा घुसलं तर कळणार नाही, आजच ठेचायला हवं असं राज ठाकरेंनी खडसावून सांगितलंय. एप्रिल महिन्यापासून सुरू शिक्षण विभागाचा गोंधळ सुरू आहे. हिंदी सक्तीला आम्ही कडाडून विरोध केला. हिंदी ही नेहमीच ऐच्छिक होती. हिंदी ही असलीच तर राज्यभाषा आहे. त्या राज्यात इतरही स्थानिक भाषा आहेत. महाराष्ट्रात जेव्हा अशी सक्ती केली जाईल तेव्हा त्याचा विरोध केला जाईल. कागदी घोडे नाचवण्यात सरकार हुशार आहे. सरकार छुप्या मार्गाने पुस्तकांची छपाई करत आहे असा दावा ठाकरेंनी केलाय. शाळांनी सरकारला सहकार्य करू नये, यामध्ये मराठी भाषेसह मुलांचंही नुकसान आहे. राजकारणाला तुम्ही बळी पडू नका. मुलं मोठी झाल्यावर गरजेनुसार हवी ती भाषा शिकू शकतात. तुम्ही ठाम राहिला तर तुमच्या पाठीशी उभी राहू. जर तुम्ही विद्यार्थ्यांवर भाषा लादली तर मनसैनिक चर्चेसाठी येतील असा इशाराच ठाकरेंनी दिला आहे. उद्या उत्तर प्रदेश, बिहारमध्ये तिसरी भाषा कोणती शिकवणार आहात? हिंदी लादण्यामागे नेमकं काय कारण आहे हे सरकारला विचारायला हवं. माझी पत्रकार परिषद महाराष्ट्र शाळा पालक आणि मुलांसाठी आहे. आधीच अनास्था असताना हिंदी लादली तर ही भाषाच संपेल. नेमकं हे कोणतं धोरण आहे हेच समजत नाही. जर भाषेनुसार प्रांतरचना झाली असताना यामागे नेमकं काय कारण आहे? जर हे लादलं गेलं तर नजीकच्या काळात मराठीचं अस्तित्वच ठेवणार नाही. मराठी साहित्य सगळं संपवतील आणि केंद्राच्या वरवंट्याखाली बरबटला जाईल अशी भीती राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे.